हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आज आहे आमचा डे टू आणि आज आम्ही चाललो आहे हरिद्वारवरून Hrishikesh ला. तर इथे सुरुवातच जी आमची झाली ती म्हणजे प्रति केदारनाथ आणि प्रति बद्रीनाथ या मंदिरांनी. आणि खूप सुंदर सकाळी सकाळी अगदी ताज्या तवान्या वातावरणामध्ये सकाळी सकाळी असं जेव्हा देवाचं दर्शन होतं ना, तर आणखीन प्रसन्न वाटतं. तर इथे महादेवांना गोकर्णाची पांढऱ्या रंगाची फुलं मिळाली आणि मग ती सकाळी छान असं देवांना अर्पण केली, छान दर्शन झालं आणि त्यानंतर इथून पुढे मग आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. तर बघा, हे खूप जुनं असं इथलं प्रति बद्रीनाथ आणि प्रति केदारनाथ म्हणजे त्यांचं स्मृती असं हे मंदिर छान सुंदर असं इथे बनवलेलं आहे. त्यानंतर पुढे जे आता मंदिर आहे ते म्हणजे की गंगा मातेचं मंदिर. तर हे एकमेव असं गंगा मातेचं मंदिर आहे जी संपूर्ण गंगा हरिद्वार, Hrishikesh सगळीकडून जी प्रवाहित होते, तर त्या गंगा मातेचं दर्शन घेण्यासाठी इथे आलो. आणि इथलं जे वातावरण आहे ना, अगदी म्हणजे म्हणतात ना की अगदी स्वर्गमय असं इथलं वातावरण आहे. गंगा नदीचा जो इथला खळखळाट आहे, जो आवाज आहे, तो अगदी कानांना असा मंत्रमुग्ध असा करून टाकतो. पाण्याचा रंग बघा किती सुंदर आहे इथल्या. आणि सकाळी सकाळी असं सुंदर प्रसन्न वाटत होतं. इथे छान बाहेर बघा महादेवांची पिंड आहे आणि इथे इथे बसून आहे ना आम्हाला आमचे जे टूर गाईड होते ज्या एरियाचे, तर त्यांनी इथली जी माहिती आहे ती आम्हाला दिली. आणि माहिती ऐकल्यानंतर त्या जागेचं महत्त्व आपल्या मनामध्ये ना आणखीन द्विगुणित होतं आणि आणखीन मस्त वाटतं. तर पुढे आम्ही आलो, हे राधाकृष्ण श्री राधाकृष्ण मंदिर आहे. इथे दर्शन घेतलं. इथे राधाकृष्णांची अगदी सुंदर विलोभनीय अशी मूर्ती आहे. त्यानंतर इथे बाहेर बघा किती मोठे असे हनुमान जे आहेत आणि ते रांगेमध्ये ना सगळे ऋषी आहेत, ऋषींचे इथे स्टॅच्यू होते. तर तिथे सगळं दर्शन झालं. त्यानंतर आम्ही इथे मार्केटमधून हा रस्ता जातो आणि इतक्या साऱ्या गोष्टी आहेत ना की तुम्ही बघतच बसाल, खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर इथून आम्ही गव्हर्मेंटचं एक संग्रहालय आहे तिथे गेलो. तिथे छान स्फटिक स्फटिकाच्या ज्या पण गोष्टी असतात म्हणजे श्रीयंत्र म्हणा, माळा म्हणा, स्फटिकाच्या माळा म्हणा, नवग्रह माळा म्हणा, तर असं सगळं त्यांनी खूप छान दाखवलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की त्यांच्याकडे आहे एक मुखी रुद्राक्ष आणि त्या रुद्राक्षाचं आपल्याला फक्त ते दर्शन देतात, ते सेल पर्पजसाठी नाही आहे, पण त्याचं दर्शन मिळणं हे सुद्धा आपल्यासाठी खूपच भाग्याची गोष्ट आहे. इथे ना खूप साऱ्या अशा अँटिक गोष्टी बघायला मिळतात, म्हणजे सेलसाठी खूप वेगवेगळ्या वस्तू आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर पुढचं हे जे दर्शन झालं ते म्हणजे लक्ष्मण, लक्ष्मणांची इथे मूर्ती आहे आणि बघा खूप सुंदर असं हे पण मंदिर होतं. पुढे आम्ही गेलो ते म्हणजे लक्ष्मण झुलाकडे. laxman zula आता बंद केलेला आहे आणि त्याच्या बाजूला तुम्हाला दिसतोय हा बजरंग झुला नवीन बनतोय तिथे.
काम अजून पूर्ण झालेलं नाही आहे, पूर्ण होतं आहे. तिथूनच पुढे आम्ही गेलो, तिथेही खूप मोठी अशी महाकाय अशी ही महादेवांची पिंड इथे आहे. इथे रोजच्या रोज इथे अभिषेक होतो आणि त्या पिंडीचा पिंडीला हात लावलात ना तर अगदी थंड असं वाटतं, खूप छान वाटतं. त्यानंतर तिथून आम्ही पुढे गेलो. हा आहे रामझुला आणि इथून छान या झुल्यावरून ना आम्ही मस्त चालत चालत गेलो त्या साईडला नदीच्या पलीकडे. तर बघा इथे खूप मस्त वाटतं छान चालत जाताना. आणि इथे जे राफ्टिंग करतात ना तर ते राफ्टिंगवाले इथून आपल्याला जाताना दिसतीलच. इथून गाई जातात, सगळे सगळे छान चालत चालत जातात मस्त. आणि बघा हे राफ्टिंगसाठी तुम्हाला दिसतंय. आणि सूर्य भगवान, मी असं फक्त एक ग्लान्स केला पण किती मोठे दिसत होते. तर इथे जर तुम्ही आलात ना Hrishikesh मध्ये तर हे चोटीवाला म्हणून इथे हॉटेल आहे, इथे तुम्ही नक्की ट्राय करा. इतकी छान थाळी होती ना की मनही भरलं आणि पोटही भरलं आणि थकलो खरोखर खाऊन खाऊन. यानंतर अशी मोठी लस्सीसुद्धा इथे दिली जाते. तर अगदी पैसा वसूल अशी ही थाळी होती. त्यानंतर आता आम्ही इथून निघालो आणि येताना आम्ही रामझुलावरून चालत आलो, पण जाताना म्हटलं की चला आपण बोटिंग करून जाऊया. तर ह्या बोटीमध्ये सगळे मस्त बसलो. आता इथे मी तुम्हाला आजूबाजूचा परिसर बघा, हा किती किती सुंदर आहे, म्हणजे शब्दच नाही आहेत त्या गोष्टीला. जे नैसर्गिक सौंदर्य जे म्हणतात ना ते खरंच आहे, ते आपण इथे आल्यानंतरच आपल्याला कळतं. आणि इथे आमच्यासोबत जे टूरमध्ये सगळे आलेले आहेत ना तर ते सुद्धा दिसतील तुम्हाला. तर मजा येते सगळ्यांसोबत म्हणजे जाण्यात एक वेगळीच मजा आहे. आणि एका दिवसामध्ये इतकी सगळ्यांशी ओळख झाली, असं वाटतं की आपण किती वर्षापासून एकमेकांना ओळखतोय. आणि पाण्याचा प्रवाह बघा किती छान वाटतोय. सकाळी सकाळी जो सूर्याचा जो प्रकाश येतोय सूर्यदेवांचा, त्यांनी अगदी सगळं वातावरण असं प्रफुल्लित आणि असं मोहित होऊन गेलंय. तर चला अगदी दोन मिनटाचं आमचं हे म्हणजे हा ट्रॅव्हल होता <laughs> बोटीचा. आणि इथून निघालो आणि त्यानंतर इथला थोडंसं मार्केटमध्ये मी तुम्हाला दाखवते की बऱ्याच काय काय छोट्या छोट्या पण मस्त मस्त गोष्टी आहेत. बघा हे केदारनाथ धाम आहे, त्याचं प्रतिकृती बनवलेली आहे. त्यानंतर अशा काही काही शोपीस म्हणा, गिफ्टिंगसाठी म्हणा, तुम्हाला काही काही गोष्टी हव्या असतील, सोवेनियर्स इथे खूप छान छान मिळतात. आणि इथे स्पेशालिटी जी आहे ती म्हणजे की रुद्राक्ष, इथे अगदी ओरिजिनल असे रुद्राक्ष आपल्याला मिळतात. तर बघा हे छोटंसं जे केदारनाथचं केदारनाथ धामची प्रतिकृती आहे ती मी तुम्हाला दाखवते. आणि त्यानंतर इथून आमचा पुढचा प्रवास जो सुरू झाला, इथे छान चहा घेतला आम्ही मस्त आणि त्यानंतर पुढे चाललो आता मसुरीसाठी. तर आता मसुरीचा प्रवास आहे इथून पुढे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशी मी छोट्या छोट्या क्लिप्स दाखवते की इथे आल्यानंतर तुम्ही काय काय बघू शकता आणि काय काय छान वाटतंय, जे निसर्गाचं जे सौंदर्य आहे ते बघण्यात एक वेगळीच मजा आहे. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.